ऑगस्ट महिन्यामध्ये आणि आता सप्टेंबर महिन्यामध्ये जे अतिवृष्टी साधारणतः आपल्या एकोणतीस जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्याच्यामुळं साधारणतः प्राथमिक अंदाजानुसार आणि काल पण मला वाटतं सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा इतर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस हा झालेला आहे. कालच्या आकडेवारीनुसार साधारणतः अडतीस लाख सत्याऐंशी हजार जवळजवळ एकोणचाळीस लाख एकर क्षेत्रावर शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये झालेलं आहे. आणि शेवटी हे निसर्गाचं संकट आहे, त्यामुळे संकटाला तर सगळ्याला आपल्या शेतकऱ्यांना सामोरं गेलंच पाहिजे. अनेक शेतकऱ्यांना जे नुकसान झालेलं आहे या अतिवृष्टीमुळं त्या सर्व शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे हे करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री आणि आम्ही सर्वांनी निश्चित प्रकारे दिलेले आहेत. त्यामुळं पंचनाम्याचं काम हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये महसूल आणि कृषी विभागाच्या माध्यमातून सुरू आहे आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान झाले त्या सर्वांना, त्या शेतकऱ्यांना ते नुकसान भरपाई मिळण्यासाठी शासन कटिबद्ध आहे.
बेकायदा पद्धतीनं बीजी थ्री बियाणं महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात तेलंगणा आणि गुजरातमधून आणलं.
नाही नाही या बाबतीमध्ये मी निश्चित प्रकारे सांगतो, असं जर कुणी बोगस बियाणं वगैरे जर तिथं देत असेल तर निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये त्याच्यावरती पहिल्यांदा योग्य ती ताबडतोब कारवाई केली जाईल. आणि जे आपण म्हटलं शेतकऱ्यांचं जे नुकसान कोंडाळीमुळे होणार आहे त्या बाबतीमध्ये आम्ही सगळेच, आमचा कृषी विभाग या बाबतीमध्ये काय उपाययोजना करणं गरजेचं आहे किंवा काय केले पाहिजे यासाठी निश्चित प्रकारे आमची सगळ्यांची आम्ही त्या बाबतीमध्ये खबरदारी घेऊ.
ए आय विदर्भापर्यंत, कापसापर्यंत किंवा सोयाबीनपर्यंत येण्यासाठी किती काळ लागणार आहे, काय या संदर्भात?
येणाऱ्या महिन्या दोन महिन्यातच जे आपल्या टेक्नॉलॉजीच्या आपल्या तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की शेवटी ही नवीन टेक्नॉलॉजी आहे, याचा आपण आपल्याला काय ठिकाणी ऊसाच्या बाबतीमध्ये ते आपल्याला माहिती आहे माळेगावला ते सुरू आहे, पण इतर पिकाच्या बाबतीमध्ये एक चांगलं सर्वां सर्वांसाठी एक चांगल्या प्रकारचं धोरण मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री लवकरच आणतायत. त्यासाठी एक राज्याच्या लेवलची जे कमिटी, एका एक चांगला सी ओ, एक चांगला टेक्निकल सल्लागार याची निवड ने नेमणूक ही झालेली आहे. त्यामुळे लवकरच या बाबतीमध्ये संपूर्ण लवकरच येणाऱ्या या महिन्या दोन महिन्यातच त्या बाबतीमध्ये प्रक्रिया सुरू होईल.
इथेनॉलच्या गेले पस्तीस चाळीस वर्ष लागले इथेनॉल ट्वेंटीपर्यंत पोहोचायला. यात जे वाद सुरू आहे, कृषी मंत्री म्हणून तुमची भूमिका काय?
नाही नाही शंभर टक्के ह्या बाबतीत वाद करू नये. आणि इथेनॉलला आता शेवटी तुम्हाला इथेनॉलकडे सगळ्यांना जावंच लागेल. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, गडकरी साहेब हे खूप दूरदृष्टी असणारे नेते आहेत. एक कृषी असू द्या, त्यांच्या अनेक म्हणजे त्यांच्या संकल्पना बघतो, अनेक आपण आज गोष्टी पाहतो, रोडच्या बाबतीमध्ये काय गोष्टी पाहतो, पुलांच्या बाबतीमध्ये काही गोष्टी पाहतो की खरंच तो माणूस एक दूरदृष्टी असणारा माणूस आहे. माझं म्हणणं आहे, माझी त्या टीकाकारांना विनंती, मला मला त्यांना विनंती करायची की गडकरी साहेबांचं काम हे खूप मोठं आहे आणि इथेनॉलच्या बाबतीमध्ये त्यांनी त्यांनी जे धोरण आखलेलं आहे, मी गडकरी साहेबांच्या धोरणाच्या बरोबर.